Verma multi speciality dental clinic, मोफत तपासणी पंचवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. डॉक्टर गौरव वर्मा व डॉक्टर प्रिया वर्मा यांच्या डेंटल क्लिनिक मधील उपलब्ध सुविधा: वेडे वाकडे दात सरळ करणे, मुख सौंदर्यवर्धक उपचार, किडलेल्या दातांना रूट कॅनल ट्रीटमेंट, दात काढणे, दातामध्ये सिमेंट भरणे, कायमचे दात पक्के बसविणे, संपूर्ण कवळी बसविणे, लहान मुलांच्या दातांचे उपचार, अक्कल दाढेवरील शस्त्रक्रिया, मुख कर्करोग निदान व सल्ला, दातांना कॅप बसविणे इत्यादी. स्थळ: वर्मा मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक, पहिला माळा, एल जी कॉम्प्लेक्स, छत्रपती शिवाजी महाराज चौक, खांडी रोड. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. धारदार शस्त्र बाळगणाऱ्या इस्मावर गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. पोलीस स्टेशन दराटी हद्दीतील मौजे अमडापूर, तालुका उमरखेड येथील शेख समीर शेख कलीम याच्या ताब्यात लोखंडी तलवार असून सदरची तलवार त्याने घरी लपवून ठेवलेली आहे. तसेच तो सार्वजनिक ठिकाणी शांतता व सुव्यवस्था भंग करण्याच्या उद्देशाने लोखंडी तलवार बाळगून असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाने कारवाई करून शेख समीर शेख कलीम यांच्यावर कारवाई करून धारदार तलवार जप्त केली आहे. पोलीस उपनिरीक्षक शरद लोकरे, रवींद्र शिरामे, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडांगळे, राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात सदरची कारवाई यशस्वी पार पाडली आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.